तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त GM संस्थेतर्फे लाडूचं वाटप करण्यात आलं.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीनिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं GM चौक, बुधवारपेठ, मिलिंदनगर इथं तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सुभानजी बनसोडे, GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, सल्लागार राजाभाऊ हौशेट्टी, विश्वस्त पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, कनिष्क वाघमारे, मुकेश सोनवणे, उमेश लोंढे, यशपाल कांबळे, यशपाल वाघमारे, अभिक क्षीरसागर, अजय कोळेकर, संतोष जगताप, निशांत वाघमारे, महेश बनसोडे, अभिनंदन गायकवाड, नेहाल क्षीरसागर, सनी दणाणे, यशराज बनसोडे, संदेश माशाळकर, निशांत वाघमारे, सोहेल शिरसे, आकाश जमादार, सलमान तळभंडारे, आदित्य वाघमारे, उमेश गायकवाड, संतोष कदम, रघु बनसोडे, रवी कांबळे, अजगर सुरवसे, सिद्धार्थ बनसोडे, सुशांत वाघमारे आदींची उपस्थिती होती.